नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण भेंडीमध्ये बेसन पीठ घालून ना अगदी आजवर तुम्ही कधी न पाहिलेली न खाल्लेली अशी भेंडीची रेसिपी करणार आहोत. ही नेमकी कशी केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची रेसिपी आपण भेंडीची करत असल्यामुळे आपल्याला हवी भेंडी. बाजारामध्ये बघा आता ताजी फ्रेश छान अशा भेंडी यायला लागल्यात. भेंडी छान कोवळी बघून घ्यायची. भेंडी कोवळी आहे का नाही ओळखण्यासाठी बघा, भेंडीचा जो पुढचं टोक असतं का नाही ते आपल्याला मोडून घ्यायचं आहे. पटकन मोडलं जातं बघा, तटकन, म्हणजे भेंडी आपली कोवळी आणि ताजी आहे असं समजायचं. आता ही भेंडी ना अगोदर छान अशी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. कुठलीही फळभाजी असो किंवा पालेभाजी असो ना, चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची.
अगदी भेंडी धुण्यापूर्वी पाण्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ अशी भेंडी धुवून घेऊन पुसून घेऊ शकता, पण भेंडीला पाणी जरासुद्धा राहता कामा नाही, नाहीतर भेंडी चिकट किंवा चिवट अशी बनते.
ही भेंडी ना आपल्याला चिरून घ्यायची आहे. भेंडीचा पुढचा आणि पाठीमागचं जो टोक असतं ना ते काढून घेतलं आणि मधनं भेंडी अशी चिरून घ्यायची आहे. आणि मध्येत ना भेंडी किडकी आहे का आपल्याला बघून घ्यायची आहे बरं का. बऱ्याच वेळा भेंडी किडकीसुद्धा असते, म्हणजेच की त्याच्यामध्ये कीड वगैरे असते. त्यामुळे ना अशी मध्येतनं चिरून फाकून भेंडी आपल्याला बघायचंच आहे भेंडी किडकी आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा भेंडी बारीक बारीक चिरलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा मधीतनं डायरेक्ट चिरला उभी आकारामध्ये भेंडी चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा संपूर्ण ह्या पद्धतीत सर्व भेंडी जी आहे ना चिरून घेतले. साधारण 1 इंच ते 1.5 इंच इतकी लांबीची ही भेंडी कापून घेतलेली आहे. भेंडी इथं जी वापरली ना ती बिलकुलसुद्धा किडकी नाही, छान ताजी कोवळी असल्यामुळे ना फ्रेश अशी भेंडी आहे. आता आपण एक भांडं घेऊयात आणि ही कापलेली भेंडी आहे ना तर त्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता भेंडीला ना आपण काही मसाले लावणार आहोत. ते म्हणजे बघा सुरुवातीला ना आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे मसाले टाकून ह्याच्यामध्ये ते भेंडीला ना चिटकले जाईल आणि छान ह्याच्यावरती एक कोटिंग येईल, त्याच्यामुळे आपल्याला लिंबू इथे वापरायचा आहे, जेणेकरून आपली भेंडी चिकटसुद्धा होत नाही आणि टेस्टला म्हणाला तर खट्टा मिठा छान अशी होते. त्याच्यामुळे अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला, चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकं लाल तिखट आणि इथं अर्धा कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते संपूर्ण आपण वापरणार आहोत. आता आपण लिंबाचा रस पिळला का नाही त्याच्या ओलसरपणामुळेच हे भेंडीला ना छान प्रकारे बेसन सर्व मसाले चिटकले जातात. आता तुम्हाला आणखीन काही मसाले आवडत असेल तर इथं वापरलात तरीसुद्धा चालेल, मी काही जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत. आता बघा हे सर्व भेंडीला लागायला हवं, त्याच्यामुळे आपल्याला हातानेच असं चोळून घ्यायचं आहे बरं का.
म्हणजेच की बेसन मसाले हे भेंडीच्या वरती ना ह्यांचा असा थर यावा असं चोळून घ्यायचं आहे.
आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनिटं हे मुरवत ठेवूयात. 5 मिनिटांनंतर बघा ह्या टाईपचं आपली ही भेंडी झालेली आहे. आता ही भेंडी आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी 10 मिनिटं मुरवत ठेवलात तरीसुद्धा चालेल.
गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला हे भेंडीचे तुकडे ना ह्याच्यावरती घालून हे आपण फ्राय करून घेणार आहोत. कमीत कमी तेलामध्ये भेंडी इथं आपली फ्राय होते. भेंडी फ्राय करून घेतल्यामुळे चवीला देखील छान लागतेच लागते, थोडासा तिला कुरकुरीतपणा सुद्धा येतो आणि मस्त टेस्टी अशा आपली ही भेंडीची रेसिपी होते. त्याच्यामुळे ना आपल्याला ही भेंडी फ्राय करून घ्यायची.
आज आपण नेमकी कुठली रेसिपी करणार आहोत तिचं आत्तापर्यंत तुम्हाला नाव नव्हतं सांगितलं. तर आज आपण ना गुजराती मारवाडी म्हणतात ना त्यांच्या पद्धतीत मसाला भेंडी करणार आहोत. म्हणजेच कुठलंही वाटण न करता करायला सोपी आणि खायला म्हणाल तर एक नंबर. अगदी मुलांच्या टिफिनला किंवा नवरोबाच्या टिफिनला एकदा दिलात ना पुन्हा आवर्जून तुम्हाला भेंडी आणून देतील आणि म्हणतील की ती नाही का भेंडीची भाजी केली तशी पुन्हा कर म्हणून.
आता बघा अल्टी पलटी करून ना ही भेंडी आहे ना ते आपल्या सर्व बाजूनी भाजून घ्यायची बरं का. म्हणजे आपले जे बेसन आहे ते भाजायला हवं त्याच्यामुळे. बघा तुम्हाला इथे आता दिसतच असेल छान प्रकारे भाजलेलं आहे. भेंडीच्या वरती एक छान प्रकारे कोटिंग आलेलं आहे आणि छान खरपूस असे भाजून घेतले. भेंडीसुद्धा आपली नरम झालेली आहे. रोज रोज जेवणासाठी नेहमीचीच जर भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे भेंडी फ्राय करून घेऊ शकता. म्हणजे जेवण करत असताना आपल्याला काहीतरी तोंडी लावायला हवं असतं, मग तुम्ही अशी ही भेंडी फ्राय करून घेतलात ना अगदी 2 घास जास्त जेवणार. बघा इथं आपली ही भेंडी फ्राय करून झालेली आहे सर्व बाजूने. आता आपण काढून घेणार आहोत. पण भेंडी फ्राय करत असताना सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना गॅस मात्र बारीकच ठेवलेला होता बरं का. फास्ट गॅस ठेवला तर हे भेंडीच्या वरचं कोटिंग जे आहे ते जास्त लालसर होईल, करपल्यासारखं होईल, पण भेंडी नरम होणार नाही आणि जे कोटिंग आहे ना तेवढं टेस्टी लागणार नाही. त्याच्यामुळे गॅस हा मध्यम तो बारीक ठेवून छान फ्राय करून घ्यायचा आहे. बघा भेंडी आपली फ्राय झालेली आहे, मस्त नरम झाले. मग खाली आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे घाई गडबडीच्या वेळेस ना तुम्ही अशी सुद्धा भेंडीची भाजी करू शकता. चपातीसोबत खायला खूप छान अशी लागते. आता ही जर आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा अर्धी वाटी इतकं घट्ट ताजं दही घेतलं. त्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं लाल तिखट घेतलेलं आहे, 1 चमच इतकं कांदा लसूण मसाला, अर्धा चमच धना पावडर, पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतकाच गरम मसाला घेतलेला आहे, कारण हा गरम मसाला घरी केलेला असल्यामुळे ना स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे इथं मी थोडाच वापरलेला आहे. आता हे सर्वांचा छान असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे बरं का. म्हणजे दह्यामध्ये ना हे सर्व मसाले मिक्स झाले पाहिजेत. आपण ना कुठलंही वाटण वगैरे न करता दहीचा मसाला हा वापरून ना आज आपण मसाला भेंडी करणार आहोत. एकदम टेस्टी टेस्टी, चव म्हणायला गेला तर विचारूच नका. बघा दह्यामध्ये ना हे सर्व मसाले छान प्रकारे मिसळून झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवूयात, पुढे कुठे वापरायचं तुम्हाला सांगतेच. तर बघा भेंडी फ्राय केलेला आपला पॅन तर होताच, त्याच्यामध्येच ना मी एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. म्हणजे आपली जास्तीची भांडी खराब होणार नाहीत म्हणून इथं मी तोच पॅन वापरलेला आहे. तेल गरम झालं की थोडंसं हिंग घालायचं. हिंग फुललं की अर्धा चमच इतके जिरे घालायचे. जिरे पण आपले फुलले की एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा ना तो घालून घेतला. कांदासुद्धा आपल्याला हलका लालसरपणा येऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याचा जो कच्चापणा आहे ना तो पूर्णपणे कमी व्हायला हवा इतपत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही कांदा टॅमॅटोची इथं प्युरी वापरलात ना तरीसुद्धा चालेल. इथं ना मी लाल तिखट तर वापरलेलंच आहे, पण थोडंसं चवीसाठी एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे.
अर्धा चमच इतकं खिसलेलं आलं आणि अर्धा चमच इतकं खिसलेलं लसूण घातलेलं आहे. तुम्ही इथं आलं लसूणची पेस्ट घातलात ना तरीसुद्धा चालेल, पण खिसून घातल्यामुळे ना ह्याचा फ्लेवर आणखीन छान ना उठून येतो. अगदी तुम्ही ठेचून घातलात ना तरीसुद्धा चालेल. बघा आलं आणि लसूण त्याचासुद्धा कच्चापणा जायला हवा आणि कांदासुद्धा आपला आणखीन छान लालसर रंग यावा, आणखीन थोडासा परतून घेतलेला आहे. बघा कांद्याला सुद्धा छान असा लालसरपणा आला की आता आपण जे दह्याचं मिश्रण केलेलं होतं बघा ते घालून घेणार आहोत. दह्यामध्ये सर्व मसाले घालायचे, म्हणजे इथं तेलामध्ये मसाले घातल्यानंतर करपायला नको किंवा थोडासा करपट वास यायला नको ना, म्हणून दह्यामध्येच मसाले घालायचे सर्व. आता सर्व इथं हे छान प्रकारे आपण मिसळून घेणार आहोत. बघा जसजसं आपण हे मिसळत जाऊ ना तसं तसं हे मिश्रण पातळ होणार, कारण दही जे होतं ना ते पातळ होतं, त्यामुळे इथं तुम्हाला पातळ झालेलं दिसत असेल. पण ह्याला छान असा आता आपण जसजसं परतत जाऊ तस तसा घट्टपणा येत जातो. साधारण बघा 1 ते 1.5 मिनटं छान परतत राहिल्यानंतर ना ह्याला घट्टपणा आलेला आहे. मग आपण जी भेंडी फ्राय करून ठेवली होती ना ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि मिसळून घेणार आहोत. तुम्ही ना आता इथं चवीनुसार थोडंसं ग्रेव्हीसाठी मीठ वापरू शकता, पण भेंडी फ्राय करत असताना मीठ घातलेलंच होतं आणि जेव्हा दह्यामध्ये सर्व मसाले घातले ना त्यावेळेस मी मीठ घातलेलं होतं, पण तिथं थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याच्यामुळे इथं मी वरून मीठ घातलेलं नाही. तुम्ही चवीनुसार आत्ता मीठ वापरू शकता. सर्व छान असं मिसळून झालं की आपण ना थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत, म्हणजे जी ग्रेव्ही आहे ना आणि जी भेंडी आहे ती ह्या ग्रेव्हीमध्ये शिजायला हवी, जेणेकरून ना आपली भेंडी आणखीन टेस्ट लागेल दह्यामध्ये शिजल्यामुळे. त्याच्यामुळे थोडंसं पाणी शिंपडायचं आणि साधारण 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं, वरून बारीक चिरली कोथिंबीर घालायची आणि बघा इथं आपला मस्त चटपटीत दह्यातला भेंडी मसाला आपला तयार झाला. अगदी छान टेस्टी लागतो बरं का, मी सांगते ना म्हणून नक्की एकदा थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. म्हणजे अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. म्हणजे तुम्ही मिस्टरांच्या टिफिनला रोज रोज काय द्यायचं समजत नसेल तर तुम्ही हा भेंडी मसाला देऊ शकता. अगदी तुम्ही एकदा दिलात ना तर ते तुम्हाला पुन्हा म्हणतील आवर्जून की मला ही भेंडीची भाजी करून दे. खरंच इतकं रोटी, नान किंवा आपली चपाती रेग्युलरची जी असते त्याच्यासोबत हे भेंडी मसाला मस्त लागतो, किंवा अगदी डाळ भात आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला हे भेंडी मसाला पाहिजे. वा काय बातच आहे. आता इथं मी टिफिनसाठी म्हणून इथं सुकी भेंडी मसाला केलेला आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ ग्रेव्ही कशी असते तशी जर हवी असेल ना तर साधारण अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घातलात ना तरीसुद्धा चालेल. भेंडी अजिबात चिकट चिवट झालेली नाही, तुम्हाला इथं बघून समजतच असेल.
हो, पण तुम्हाला
तुम्हाला पुढील येणारे असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा. आता जर गरमागरम रोटी किंवा गरमागरम अशी चपाती असेल आणि हा भेंडी मसाला असेल ना, वा खरंच खूप छान टेस्टी चटपटीत अशी चव लागते. मी सांगते ना म्हणून नक्की नक्की करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.